नमस्कार शेतकरी मित्रांनो, Pawan Agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी लक्ष्मण काळे. आज आपले शेतकरी, काय नाव तुमचं?
संजय कारभारी राऊतराय.
यांच्या शेतावरती आलेलो आहे आणि यांनी आपले टोटल पवन ॲग्रोचे प्रोडक्ट जवळपास आता 2-3 वर्षापासून तुम्ही वापरताय की नाही?
हो.
तर यांची हार्वेस्टिंग चालू आहे. जसं की खूप मोठा या शेतकऱ्यांचा ग्रुप आहे आणि त्या ग्रुपमधून विचारांची देवाणघेवाण करून यांची शेती चालते. तर तुम्ही मला सांगायला आपलं जम्बो किती लिटर झालेलं आहे आतापर्यंत?
जम्बो मात झालं सर आता याला 20 लिटर.
अच्छा, आणि 1.5 एकरला 20 लिटर.
1.5 एकर आहे. हो.
आणि स्टंप एक्सपर्टच्या किती फवारण्या झाल्या?
स्टम एक्सपर्टच्या 3 फवारण्या झाल्या.
3 फवारण्या. हां हां, टोटल का?
हा. हो.
अच्छा, आणि याला तुम्ही आपलं BOOSTER दिलं का?
हो, BOOSTER पण दिलेले आहे.
BOOSTER देऊन किती दिवस झाले आता?
BOOSTER देऊन आता 15 दिवस झाले.
15 दिवस झाले. तेव्हापासून तुम्हाला बराच फरक वाटतो का मालामध्ये?
BOOSTER दिल्यास नंतर याला वजन आलं सर.
वजन ना?
हो.
बरोबर.
आम्ही म्हणजे BOOSTER द्यायच्या पहिले उपटून बघितलं होतं तर माल चांगलेला होता, पण त्याला वजन आणि जाडी नव्हती.
हा, कांडी होती पण जाडी आणि वजन थोडं कमी वाटत होत है ना?
हो.
बरोबर,
आणि आता जे आहे ना, आता हातात घेतल्यास नंतरच फरक दिसतो.
जड लागतं समजा.
हो.
बरोबर. तर आता जो ज्या शेतकऱ्याचा पाला बसलेला नाही ते सगळे शेतकरी आपला बूस्टरचा शेवटचा जो राऊंड असतो तो निश्चित घेऊ शकता. मित्रांनो, आता तुम्ही मागच्या वर्षी किती रुपयाची अद्रक झाली होती?
आपली मागच्या वर्षी घेऊन भरपूर 17 लाख रुपयाची अद्रक.
17 लाख रुपयाची अद्रक झाली. मला असं वाटतं ह्या पिका एवढं म्हणजे आज सुद्धा एवढे रेट कमी असताना सुद्धा एवढं जबरदस्त उत्पादन कोणत्याच पिकाचं येत नाहीये. नियोजनबद्ध जर शेती केली तर निश्चित अद्रकची शेती विशेष म्हणजे तर निश्चित आपल्या शेतकऱ्याला त्याच्यातून खूप मोठा फायदा होऊ शकतो. हे आता या सगळ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला दिसतंय. यांच्या सगळ्यांचं नियोजन असं की तर कुठेही मला कंदकूज दिसत नाही विशेष म्हणजे, है ना?
नाही,
कंदकूज नाहीये समजा. आता मागच्या वर्षी तुमचं किती उत्पन्न निघलं होतं, किती गुंठ्यामध्ये?
आपलं 1.5 एकर मध्ये 200 क्विंटल अद्रक निघली.
1.5 एकर मध्ये 200 क्विंटल अद्रक निघली होती.
हो. तर ती बी 4 महिने 6 महिन्याचीच काढली होती आपण.
हा, नाही तो एक प्लॉट तर 4च महिन्यात, किती दिवसात काढला तो?
हा, 4 महिन्याचा.
4 महिने 6 दिवसामध्ये म्हणजे एवढं उत्पादन.
हा, 70 क्विंटल.
किती? हा, 70 क्विंटल. ते किती किती क्षेत्र होते 70 क्विंटलचे निघालं ते?
हा, ते 30 गुंठे, दोन्ही 30-30 गुंठ्याचे प्लॉट होते आपले.
30 गुंठ्यात. हा बरोबर. 4 महिन्यातच 70 क्विंटल 30 गुंठ्यात उत्पादन आलं.
हा, आणि जो 6 महिन्यात झाला तो 130 निघाला होता नंतर.
बरोबर.